महाराष्ट्राला शिवाजी महाराजांचा इतिहास आहे. मोदींच्या गुजरातला फक्त भूगोल आहे. गुजरातमध्ये औरंगजेब जन्माला आला. औरंगजेबाने जसा महाराष्ट्र लुटला त्याप्रमाणे मोदी शहा देखील महाराष्ट्राची लूट करीत असल्याची घणघणाती टीका शिवसेना नेते खासदार संजय राऊत यांनी नाशिकच्या मनमाड दौऱ्यावरती केली. मनमाडमध्ये शिवसेना जिल्हाप्रमुख गणेश धात्रक यांच्या संपर्क कार्यालयाचे उद्घाटन खासदार संजय राऊत यांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर झालेल्या जाहीर सभेत ते बोलत होते. राऊत यांनी केंद्र व राज्य सरकार तसेच स्थानिक आमदारांवर जोरदार टीकाशस्त्र सोडले. तर राज्यात महाविकास आघाडीचे सरकार येणार असा आशावादही खासदार राऊत यांनी केले.
पुढल्या वाढदिवसाला आपल्याला आमदार धात्रकांचा अभिष्ट चिंतन सोहळा करायचा. ही जबाबदारी आपल्या सगळ्यांची. आता कोणीतरी म्हणतील आमचे नेते तुम्ही परस्पर कसं, मी काहीच जाहीर केलेलं नाही, मी लोकांच्या मनातलं बोलतो. त्याच्यामुळे शिवसेनेच्या मतदारसंघात येऊन आमच्या शिवसैनिकाला पुढे जाण्याचा मार्ग दाखवणं हे आमचं कर्तव्य आहे, इतकंच मी सांगतो आणि तूर्त आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि मला वाटतं की तो आज बहुतेक आमदारकी शपथ आजच घेतो. तेव्हा गणेशची तयारी, गणेशने एकदा मनावर घेतलं, माझा अनुभव आहे की तो शांतपणे कार्यक्रम करतो आणि त्याचा कार्यक्रम करण्याचं प्रक्रिया सुरू आहे असं मला दिसलं. कार्यक्रम झालेला आहे, बरोबर.